नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्षणभर डोळे मिटा आणि असा विचार करा की या जगात वीजच नाही, ना बल्ब, ना मोबाईल, ना मशीन, फक्त काळोख आणि शांतता. पण हा अंधार कायमचा राहिला नाही, कारण मानवाला एकच गोष्ट थांबवू शकली नाही, शोध घेण्याची जिज्ञासा. लाखो वर्षांपूर्वी आदी मानवाने गारगोट्यांना घासून आग निर्माण केली. त्या ठिणगीने उष्णतेचा आणि ऊर्जेचा पहिला धडा दिला. हाच होता ऊर्जेचा प्रारंभ बिंदू. काळ सरला आणि सुमारे ईसापूर्व सहाशे मध्ये ग्रीक शास्त्रज्ञ थेलिस ऑफ मिलेटस यांनी अंबर नावाच्या दगडाला कपड्याने घासल्यावर तो हलक्या वस्तू ओढतो हे पाहिलं आणि तिथूनच जन्म झाला स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीचा. सतराशे बावन्न साली अमेरिकन शास्त्रज्ञ बेंजामिन फ्रँकलिन यांनी वीज आणि वादळाचा संबंध शोधण्यासाठी पतंग उडवला आणि आकाशातील वीज हीच इलेक्ट्रिसिटी आहे हे सिद्ध झालं. त्यानंतर अठराशेमध्ये ॲलेसांद्रो व्होल्टा यांनी पहिली बॅटरी तयार केली, ज्यात इलेक्ट्रिसिटी साठवली जाऊ शकते. आणि मग अठराशे एकतीसमध्ये मायकेल फॅरडे यांनी जेव्हा चुंबक आणि वायरमध्ये हालचाल केली तेव्हा वीज निर्माण होते हे सिद्ध केलं. इथेच सुरू झाला जनरेटरचा जन्म. या सगळ्यांच्या प्रेरणेतून थॉमस अल्वा एडिसन यांनी अठराशे एकोणऐंशीमध्ये इलेक्ट्रिक बल्ब तयार केला आणि मानवाच्या आयुष्यात पहिल्यांदाच अंधार उजेडात बदलला. पण माणूस इथेही थांबला नाही. अठराशे एकोणतीसमध्ये अलेक्झांडर एडमंड बेकरल यांनी सूर्यप्रकाशातून ऊर्जा निर्माण करणारी सोलार एनर्जी शोधली. अठराशे सत्त्याऐंशीमध्ये चार्ल्स एफ ब्रश यांनी पवनचक्की तयार करून वाऱ्याची ऊर्जा मिळवली आणि अठराशे ब्याऐंशीमध्ये थॉमस एडिसन यांनी न्यूयॉर्कमध्ये पहिलं थर्मल पॉवर स्टेशन सुरू केलं. याच काळात जलविद्युत आणि नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिलं न्यूक्लिअर पॉवर स्टेशन या जगात उभारलं गेलं आणि ऊर्जेचा प्रवास नैसर्गिकतेपासून विज्ञानापर्यंत पोहोचला. भारतामध्येही हा प्रवास जोरानं पुढे गेला. अठराशे सत्त्याण्णव साली दार्जिलिंग येथे सुरू झालं सिद्रापोंग जलविद्युत केंद्र, भारताचं पहिलं वीज निर्मिती केंद्र. पुढे शिवसमुद्रम येथे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर लांब ट्रान्समिशन लाईन बसवली गेली, भारताची पहिली मोठी वीज ट्रान्समिशन लाईन. यानंतर देशभर डिस्ट्रीब्युशन लाईन उभ्या राहिल्या आणि वीज पोहोचली गावागावात, घराघरात. विद्यार्थी मित्रांनो, हा झाला वीज निर्मितीचा इतिहास. पण आता सुरू होणार आहे ज्ञानाचा नवा प्रवास. आता आपण जाणून घेणार आहोत जनरेटिंग स्टेशनमध्ये वीज निर्मिती नेमकी कशी आणि कशा प्रकारे होते, म्हणजेच जनरेशन ऑफ इलेक्ट्रिक पॉवर.
त्यानंतर त्या निर्मितीमागील खर्च, साधने आणि कार्यक्षमतेचं विज्ञान हे आपण शिकणार आहोत इकॉनॉमिक्स ऑफ पॉवर जनरेशन. वीज तयार झाली, पण ती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी लागतो एक मोठा प्रवास, जो आपण समजून घेऊ ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रिक पॉवर या विषयातून. तीच वीज प्रत्येक घर, प्रत्येक बल्ब आणि प्रत्येक मशीनपर्यंत पोहोचवण्यासाठी शिकूया distribution and utilization of electric power. आणि या सर्व प्रवासात वीज, उपकरणं आणि मानवी जीव यांची सुरक्षा राखणारा कवच म्हणजेच protection of electrical power system. मित्रांनो, ही फक्त विषयांची यादी नाही, हा आहे त्या ऊर्जेचा नकाशा जो मानवाच्या बुद्धीपासून भविष्याच्या प्रकाशापर्यंत पोहोचतो. म्हणून चला, आजपासून सुरू करूया या प्रवासाची पहिली पायरी, Introduction of Electric Power System by SAHADEV KENDRE sir.